दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड येथील तहसील कार्यालय येथे 1 मे महाराष्ट्र व कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण आमदार राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी प्रांत कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी, चांदवड police स्टेशनचे PI Kailas वाघ, नायब तहसीलदार डॉक्टर मीनाक्षी गोसावी आदी जण उपस्थित होते. यावेळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती, चांदवड नगर परिषद, police स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी हे मतदान जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाले. यावेळी चांदवड police स्टेशनमधील कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयापासून आंबेडकर नगर, वरचेगाव, सोमवार पेठवरून आठवडे बाजार, चांदवड बस स्थानक रोडपर्यंत मतदान जनजागृती रॅली काढली. यावेळी चांदवडचे उपविभागीय अधिकारी प्रांत कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी, निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर मीनाक्षी गोसावी, बाबासाहेब खेडकर, विजय कछवे, चांदवड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रमाकांत डाके यांच्यासह अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. दरम्यान नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी प्रांत कैलास कडलक व तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी केलंय.
जागृती रॅलीद्वारे असा संदेश द्यायचा आहे की दिनांक 20 मे रोजी चांदवड मतदारसंघात मतदान होणार आहे. त्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी घराच्या बाहेर पडून मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवावा आणि आपल्या लोकशाहीतील जे पवित्र काम दिलेलं आहे त्याचं पूर्ण करावं. सर्व पात्र मतदारांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून मतदान करा. धन्यवाद.
आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असल्यामुळे चांदवड शहरातून आपण आज ही शासकीय कर्मचाऱ्यांची बाईक रॅली काढलेली आहे आणि लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभाग घेऊन 100% मतदान व्हावं अशी इच्छा करून ही रॅली आज काढलेली आहे.
यावेळी मतदान जनजागृती रॅलीस प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणापासून सुरुवात केली असून जनजागृती रॅली संपूर्ण गावात प्रभात फेरी काढत शहराच्या मुख्य बाजारपेठमधील व्यापारी वर्गाचे लक्ष वेधून घेतले. यावेळी लोकशाही जनजागृतीचे काम शासकीय अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी केल्याने त्यांचे सर्वत्र चांदवडमध्ये कौतुक होत आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.